मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक वर्ग काढण्याची सुंदर ट्रिक घेऊन आलेलो आहे, जी 1 पासून 100पर्यंत तुम्ही अगदी सहज खूप कमी वेळेमध्ये वर्ग काढू शकतात. जसे आपण येथे काही उदाहरण बघूया. याच्यामध्ये जेव्हा जेव्हा <clears throat> 9 हा अंक येणार आहे त्यावेळेस त्यामध्ये एक संख्या ही आपण मिळवत जायची. जसे आता सुरुवातीला तुम्ही 3चा वर्ग 9 आहे, त्यामध्ये 1 मिळवायचा, मग पुढे आपण 1 घ्यायचा आहे. मग 4चा वर्ग 16 आहे, तर 16 न घेता आता हे समजा आपल्या सर्वांना म्हणजे हे नॉर्मल आहे ते तर सर्वांना येणारच आहे, तरी पण सांगतो एक, जेव्हा 4चा वर्ग 16 आहे तो त्यातली शेवटची संख्या 6 ही घ्यायची आहे आणि जो 1 आहे तो जसाचा तसा घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे ज्यावेळी 5चा वर्ग करायचा तर 5 5 25, तर 25मधला फक्त 5 घ्यायचा आहे आणि जो 16तला जो पहिला अंक 1 आणि जो आपण एक्स्ट्रा मिळवलेला 1 अशी दोघांची बेरीज करून खाली 2 म्हणजे 25 येतील. असेच पुढे जर आपण करत आलो तर उदाहरणार्थ एक बघा 8, 8चा वर्ग 8 8 64 येतो, 64मधला 4 शेवटचा घ्यायचा आहे, त्यानंतर 64 आला आहे, सॉरी, पुढचा आपण असं घ्यायचं आहे 9चा वर्ग बरोबर 81, तर 81मधला समजा आपण फक्त 1 घेतला आणि जे वरती 6 आहे 6मध्ये 2 मिळवायचे, तर 2 कसे काय आले, तर ज्यावेळेस आपण 7चा वर्ग केला तिथे 9 आला, त्यामध्ये प्लस त्यावेळेस जिथे जिथे 9 येतील तिथे प्लस 1 करायचं, म्हणजे 9मध्ये 1 न मिळवता जे आपण पूर्वी जी मध्ये मध्ये जे ते +1 +1 केलेलं आहे त्यामध्ये संख्या पुढे वाढत जायची. जसं आता 4 आहे तर 4मध्ये इथून मागे काय करत होतो आपण 1 मिळवत होतो, तो 1 न मिळवता त्यामध्ये 2 मिळवायचे, जेथे जेथे 9 येतील तिथे ते 1 1 ॲड करीत जायचं आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक पाड्यामध्ये 2 वेळेस 9 येतात त्यावेळेस त्यामध्ये तिथून पुढे एक एक संख्या वाढवत जायची, जी क्रमाने येणारी संख्या, जसे +1 +1 +1 केलेले आहे. मग जिथे 7चा वर्ग आहे तिथं शेवटी 9 आलेला आहे, तिथं 1 त्या ठिकाणी ज्यावेळी 9 येतील तेव्हा तिथं 1 म्हणजे त्या जो पहिला 1 आहे त्यामध्ये 1 मिळून असे 2, मग 4 आणि 2 6 येणार खाली, 8चा वर्ग 64 आहे. तसेच पुढे करायचं, मग 9चा वर्ग 81, मग 81मधला फक्त शेवटचा 1 घ्यायचा आहे आणि जो 8च्या वर्गामधला 6 आला होता त्या 6मध्ये 2 मिळवून खाली 8 येतील. असेच पुढे करायचे. जसे आता 10चा वर्ग 100 आहे तर 100मध्ये जे 8 आणि 2 10 आले आणि 0चा वर्ग 0 आला. आता इकडे बघा 11, 11मध्ये ज्यावेळेस हे 100 आलेले आहे, 100मधले फक्त 10 घ्यायचे आणि त्यामुळे आपण काय 2 मिळवत आलो होतो आतापर्यंत. मग 10मध्ये 2, मग इकडे आले 12 आणि एकाचा वर्ग 1. जसं 12 आहे, 12मधला 2चा वर्ग 4, तर इकडे 4 घ्यायचा आहे. आणि जे वरती 11चा जे वर्ग आहे 121, त्यामधले फक्त 12मध्ये 2 मिळवायचे, तर 12 आणि 2 14 आले, 144. म्हणजे जी पण वर्ग आहे त्यातली सिंगल घ्यायची. समजा 16 आहे, 16तले मग फक्त 6 घ्यायचं, 6चा वर्ग घ्यायचा, 6चा वर्गातली शेवटची संख्या घ्यायची, 6 6 36 येतील. सॉरी 13चा वर्ग आहे, तर 13मधला 3चा वर्ग 9 येतील, तर मग 9 आले शेवटी. आणि जे 14 होते, 14मध्ये 2 मिळवल्यानंतर 14 आणि 2 16, तर असं 169 13चा वर्ग आला आहे. पण इथे लक्षात ठेवायचं आहे की जेथे पण 9 येतील प्रत्येक पाड्यामध्ये 2 वेळेस, एकदा ज्यावेळेस 3 नंबरचा ज्यावेळेस पाडा येईल आणि 7व्या नंबरला म्हणजे 17 आणि 3 म्हणजे 13, जिथे जिथे 9 येतील तिथून जे आपण मागे जी संख्या मिळवत आलो होतो तिच्यामध्ये एक अंक वाढवत चालायचं आहे. जसे आपण 14च्या खाली +2 केलेले आहे, तसंच आता मग इथं 13च्या वर्गमुळामध्ये सॉरी वर्गामध्ये 169 आलेले आहे, तर तिथे आपण जी संख्या आहे 2 त्यामध्ये नंतर 1 मिळवायचं आहे. आणि जसे मग खाली आपण +3 +3 +3 केलेले आहे, +3, पुन्हा ज्यावेळेस 17चा वर्ग येईल त्यावेळेस 9 आला आहे, पुन्हा या ठिकाणी 1 मिळवायचा आहे, मग तिथं 4 करायचे आहे 3च्या ठिकाणी, मग +4 +4 +4 या पद्धतीने करायचं आहे. आता ही जी ट्रिक आहे ही बघा इथं पण दिली, 9 अंक आल्याने पुढील येणाऱ्या संख्येमध्ये 1ने वाढ केली. म्हणजे आता इथून मग कसं +2 +2 त्याच्यामध्ये +3 का आले इकडं पुढं, तर इकडे जिथं 9 आलं आहे तिथं आपण 1ने वाढ करायची त्यावेळेस. ठीक आहे.